हे बघा कॅमेरा पडला, आता दाखवते कोबी कसा चिरायचा. हे बघा हा कोबी आहे ना, हा असा तुम्हाला हवा तेवढाच कापून घ्यायचा, उगीच सगळा नाही घ्यायचा. आता दोन माणसांना जर भाजी करायची असेल की नाही तर मला वाटतं अर्धा कोबी इनफ आहे. आणि अर्धा कोबी तुम्ही पुन्हा पिशवीत घालून झाकून ठेवून द्यायचा. आता हा अर्धा कोबी जर तुम्हाला अगदी बारीक चिरायचा असेल तर तुम्ही कसा चिरणार आहे बघा, हे वरचं जे पान आहे ना ते हवं तर तुम्ही काढून टाकू शकता, हे जरा जाडसर असतं म्हणून ते तुम्ही काढून टाका. आता या अर्ध्या कोबीचे तुम्हाला पुन्हा 4 भाग करून घ्यायचे आहेत. हे बघा, हे 2, 2 आणि 2 असे जर तुम्ही 4 भाग करून घेतले की नाही तर कोबी कापायला खूप सोपा जातो. आणि आता मोठी सुरी नाही घ्यायची, आता हे 4 भाग झाल्यानंतर छोटी सुरी घ्यायची. ही बघा, आता ही छोटी सुरी घेतलेली आहे आणि ह्या साईडने हे असं छोटं छोटं तुम्ही असं अगदी जवळजवळ कापायचं, बारीक बारीक कापायचं. हे बघा, एकदम पातळ पातळ कापायचं. आता इथे संपल्यावर ही बाजू आपली छोटी आहे ना, मग ही बाजू घ्यायची. हे बघा, आता जी बाजू तुमची छोटी असेल की नाही ती घ्यायची. हळूहळू ती छोटी बाजू संपत जाते, मग दुसरी छोटी जी बाजू आली असेल की नाही ती घ्यायची. हे बघा, माझ्याकडे लक्षपूर्वक बघा, ह्या कोबीकडे मी कसं फिरवते आहे ते बघा. हा बघा, असा संपूर्ण हा गोल गोल फिरवत राहायचा. जिथे छोटी बाजू असेल की नाही ती तुम्हाला कापून घ्यायची आहे. ही बघा, तरी मी आता घाईघाईत बनवते आहे. जर अगदी आपल्याला वेळ असेल तर तुम्ही अजून ह्याहीपेक्षा बारीक कापू शकता. ही बघा असं. आणि मग हा उरलेला जो शेवटचा भाग आहे ना त्याच्यावर मग तुम्ही पुन्हा अशी सुरी फिरवू शकता, जर तुम्हाला अगदी ह्याच्याहून बारीक जर हवा असेल तर. हे बघा, आता पुन्हा हा एक तुकडा तुम्हाला दाखवते. जिथे ही आपली बारीक बाजू असते की नाही तिथून असं अगदी जवळजवळ कापायचं, अगदी जवळजवळ कापायचं. आता साधारण तुम्हाला वाटले ही आता मोठी बाजू झाली ना की हे फिरवायचं आणि ही जी बारीक बाजू आहे की नाही तिथे कापायचं.
आता पुन्हा ही मोठी झाली की मग ही छोटी बाजू आहे ना, इथे कापायचं. असं जर तुम्ही केला तर तुम्हाला अगदी छान प्रकारे कोबी कापता येईल. जिथे जिथे बारीक बाजू तुम्हाला दिसत आहे ती बाजू घ्यायची आणि असं कापत राहायचं. हे बघा किती 2 मिनिटात आपला छान बारीक कोबी चिरून होतो. आणि मग जो भाग उरतो की नाही तो तुम्ही असा हवा तसा त्याला चिरू शकता. हे बघा, आता मी तुम्हाला अजून एक भाग दाखवते. हा बघा, असा बारीक बारीक जेवढा जवळ तुम्हाला कापता येईल की नाही तेवढा कापायचा. मग नंतर दुसरी बाजू घ्यायची आणि याचं वरचं पान आपण ऑलरेडी काढून टाकलेलं आहे, त्यामुळे तुम्ही ते थोडा जाडसर भाग होता तो काढून टाकला आणि पुन्हा असं अगदी जवळजवळ कापायचं. हे बघा, आणि मग जो शेवटचा भाग आहे ना तो तुम्ही असा आडवा पण ठेवून करू शकता. आणि जर तुम्हाला वाटलं की हा खूप जाड झालाय तर पुन्हा त्याला असं आडवं तुम्ही ठेवून कापू शकता. हे बघा, म्हणजे काय कोबी हातातून न सुटता, हातामध्ये न ठेवता पण तुम्ही छान बारीक त्याला चिरू शकता. आता आपला एक शेवटचा तुकडा राहिलेला आहे तो तुम्हाला दाखवते कसा चिरायचा तो बारीक. आता हा बघा, हा शेवटचा तुकडा जो राहिलाय की नाही त्याला आपण ह्याचा तो छोटा जो भाग आहे की नाही कॉर्नर, त्या कॉर्नरने आपण कापत जातोय. आणि मग तुम्हाला वाटलं की हा भाग जाड आहे तर मग त्याला आडवा तुम्ही करू शकता. पण काही काही लोक त्याला उभाच ठेवतात, म्हणजे मग तो छान त्यांचा शिजला जातो. हे बघा, आता मी त्याला असा पुन्हा आडवा चिरत आहे. कोबी कापायला अगदी सोपा आहे. आणि कोबी हा कांद्याचाच प्रकार असल्यामुळे कोबीच्या भाजीला कांदा जर तुम्ही नाही घातलात, काही लोक घालतात, पण जर नाही घातलात ना तर कोबीची भाजी छान होते. कांदा घालून जरा ती बुळबुळीत लागते, पण जर नुसती जर कोबीची भाजी तुम्ही केली तर छान करकरीत लागते. आणि कोबी जास्त नाही शिजवायचा, कोबी तुम्ही कच्चाही खाऊ शकता. हे बघा, कच्चाही खाऊ शकता. सॅलडमध्ये कोबी कच्चाच खातात. म्हणजे हा जर तुम्ही बघा किती छान बारीक चिरला गेलाय, बघा, हा मस्त तुम्ही चिरू शकता. म्हणजे मी तुम्हाला 2 मिनिटात ही भाजी पण दाखवणार आहे कशी बनवायची ती.
भाजी दाखवते, पण मला इथे मग काहीतरी ठेवायला लागेल कॅमेऱ्यासाठी, दिसण्यासाठी. हे बघा, आता मी इथे गॅस ऑन करते. गॅस ऑन केलेला आहे आणि हा तवा इथे ठेवते आणि ह्याच्यामध्ये तेल घालून घेते. कोबीची भाजी अगदी 2 मिनिटात होते. ही बघा, आता हे तेल घातलं ह्याच्यामध्ये. आता तेल तापेपर्यंत मी एक मिरची काढून घेते. तुम्हाला जर जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही दोनही घेऊ शकता. हे बघा, मी 2 घेतले आहेत कारण या जरा तिखट आहेत मिरच्या, म्हणून मी अगदी बारीक न करता त्याचे 4-4च तुकडे करणार आहे, कारण अगदी बारीक केलं तर ते आपल्याला खूप तिखट भाजी होईल. आणि जर असे मोठे तुकडे ठेवले तर कोणाला नको असेल तो खाताना काढून टाकू शकतो, म्हणून अशी मोठेच तुकडे ठेवा. आणि आता बघा आपली 2 मिनिटात ही भाजी कशी रेडी होईल ती. तेल तापलेलं आहे. आता या तेलामध्ये आपण टाकत आहोत हिंग, मोहरी, जिरं. तर सर्वप्रथम मी हिंग टाकत आहे. तेल छान तापलंय, हे बघा हिंग फुलला आहे छानपैकी. आता मी थोडी मोहरी टाकते, सॉरी जिरं टाकते. हे बघा जिरंही मस्त फुललेलं आहे. आता मी मोहरी टाकते. मोहरी सुद्धा आपली छान तडतडत आहे. आणि मी ह्या कोबीवरच मीठ टाकून घेत आहे. बघा मोहरी चांगली तडतडली आहे. तर मोहरी तडतडली की आपण ही मिरची टाकूया. ही जी अशी आपण कापून घेतली आहे मोठी मोठी, ही बघा, तर ही टाकत आहे. गॅस थोडा बारीक करते, मिरची टाकल्यावर कसं अंगावर उडण्याची शक्यता असते. आणि आता हा लगेचच आपल्याला कोबी टाकून घ्यायचा आहे. हा बघा, सगळा कोबी मी इथे टाकत आहात. गॅस आपला बारीक आहे त्यामुळे घाबरण्याची शक्यता नाही. कोबी मस्त सुगंध सुटलेला आहे कोबीचा.
आणि मग मात्र आपल्याला हे छानपैकी असं ढवळून घ्यायचे. हे बघा, मस्त असं ह्याला ढवळून घ्यायचं. काही लोक कोबीची भाजी पांढरीच ठेवतात. जर तुम्हाला पिवळी हवी असेल तर तुम्ही हिंग घालू शकता, हळद घालू शकता. मी दोन्ही प्रकारे करते, तर आज मी म्हटलं पांढरी करूया, कारण डाळ भात आणि कोबीची भाजी आणि सुरमई फ्राय असं सगळं बेत आहे. तर म्हटलं आज पांढरीच ठेवूया, जरा पांढरी दिसली तर बरी दिसते. आणि कोबी जास्त तुम्हाला शिजवायचा नाही. आता हे मिक्स झाल्यावर काय करायचं, मोठं करायचं. मिक्स होईपर्यंत मी त्याला छोटं ठेवलेलं. हे बघा, आता अशी ही छान भाजी आपली रेडी होणार आहे. करकरीतच ठेवायचं आहे कोबी, कोबी जास्त शिजवायचा नाहीये, म्हणून अगदी त्याला सगळीकडे फक्त ती हिंग, मोहरी, जिरं याची फोडणी अशी बसायला पाहिजे, म्हणून तो सगळीकडनं त्याला मी पसरवून घेत आहे. एक खाऊन बघते, छान लागत आहे करकरीत, मस्त झाली आहे कोबी एकदम. हे बघा, आता ही पूर्ण बसली म्हणजे आपली कोबीची भाजी रेडी झालेली आहे. आता गॅस काढून टाका आणि त्याच्यावर झाकण ठेवा. आणि 2 मिनिटाची झाकूनच ठेवा, फक्त ते वाफेवरच शिजणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही कोबीची भाजी बनवा आणि आवडल्यास माझे चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.